लखलखत्या प्रकाशाने पहाट सारी न्हावून गेली, गंध प्रेमाचा उधळूनी आली दिवाळी आली, आली दिवाळी आली. सर्व मुरबाडकरांना दीपावली आणि भाऊबीज निमित्ताने मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मोहन गडगे, गटनेता, मुरबाड नगरपंचायत, श्री सागर चंबावणे, सामाजिक कार्यकर्ते, श्री विकास वारघडे, माजी नगरसेवक, मुरबाड नगरपंचायत आणि श्री विनायक राव, सामाजिक कार्यकर्ते, मुरबाड. आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.